उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेना पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. यावेळी एकनाथ शिंदे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. रायगडमध्ये काँग्रेसला खिंडार पडलेला आहे. काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव आणि माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे चिरंजीव प्रवीण ठाकूर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला. जळगावात केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये पीएम किसान उत्सव दिन साजरा करण्यात आला.
मराठी जाणणाऱ्यांनी, ऐकणाऱ्यांनी जरूर ऐकावा, वाचावा.
यावेळी टिश्यू कल्चरची भव्य प्रयोगशाळा साकारण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
त्यामुळे संभाजीविषयी
त्यासोबत मुक्ताई नगर तालुक्यामध्ये एक आणि यावल तालुक्यामध्ये एक अशा दोन्ही जागांची पाहणी केली जाणार असल्याचं सुद्धा रक्षा खडसे म्हणाल्या.
मराठी जाणणाऱ्यांनी, ऐकणाऱ्यांनी जरूर ऐकावा, वाचावा. त्यामुळे संभाजी.
जळगावमध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. दोन ते आठ ऑगस्ट या दरम्यान अकरा वर्षांखालील मुला-मुलींची राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये देशातील अठ्ठावीस राज्यांमधून पाचशे पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झाले.
And uphold justice and the rule of law.
माजी सरन्यायाधीश धनंजय Chandrachud यांनी राजधानी नवी दिल्लीतील सरकारी बंगला अखेर सोडलेला आहे.
I thank you very much for inviting me this great honor to be here.
देशाचे पन्नासावे सरन्यायाधीश म्हणून चंद्रचूड हे आठ नोव्हेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी निवृत्त झालेले आहेत. मात्र लगेचच बंगला रिक्त न केल्यामुळे त्यांच्यावर टीका झाली होती.
बहुत बहुत आभार माननीय भारत के मुख्य न्यायाधीश महोदय का। आपका विजन, आपकी सोच, आपके एजेंडा आप सबको ऊर्जा से भरता है और इस सोच और संकल्प को
ओव्हल कसोटी क्रिकेटमध्ये भारताचा दुसरा डाव तीनशे शहाण्णव धावांवर संपुष्टात आला. भारताचा सलामीवीर यशस्वी जयस्वालनं शानदार शतक झळकावलंय, तर आकाशदीप, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदरनं अर्धशतक झळकावत भारतीय संघाच्या धावसंख्येत मोलाचं योगदान दिलं. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिका दोन दोन बरोबरीमध्ये सोडवण्यासाठी भारताला ओव्हल कसोटी जिंकणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी भारतीय संघ ताकदीनिशी खेळत आहे. भारतीय संघाचं मनोबल वाढवण्यासाठी रोहित शर्मा सुद्धा ओव्हलमध्ये पोहोचलेला आहे. रोहितनं कसोटी मालिकेपूर्वीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली होती. इंग्लंडच्या जो रूटनं कारकिर्दीमधल्या चौऱ्याऐंशीव्या घरच्या कसोटी सामन्यामध्ये फलंदाजी करताना सात हजार दोनशे चोवीस धावा पूर्ण केल्या. हा विक्रम करत रूटनं सचिन तेंडुलकरला मागे टाकलेला आहे. सचिननं चौऱ्याण्णव्या घरच्या कसोटीमध्ये सात हजार दोनशे सोळा धावा केलेल्या होत्या. घरच्या कसोटीमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांच्या यादीमध्ये रूट आता दुसऱ्या स्थानी पोहोचलाय.
भारताचा वेगवान गोलंदाज आगामी आशिया कप स्पर्धेला मुकण्याची शक्यता आहे. बुमराह टी ट्वेंटी विश्वचषक अंतिम सामन्यानंतर या फॉर्मॅटमध्ये एकही सामना खेळलेला नाहीये. बुमराहचा वापर फक्त महत्त्वाच्या सिरीजसाठी केला जाणार आहे. जर बुमराह बाहेर पडला तर एखाद्या तरुण चेहऱ्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. दुलीप ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेसाठी ईस्ट झोन संघाची घोषणा झाली आहे. भारतीय विकेटकीपर आणि फलंदाज ईशान किशनची कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच अभिमन्यू ईश्वरनं आणि मोहम्मद शर्माला शमीला सुद्धा शहरा संघामध्ये स्थान मिळालेलं आहे. मात्र चौदा वर्षीय वैभव सूर्यवंशीला स्टँड बाय ठेवण्यात आलंय. बंगालच्या बावीस वर्षीय क्रिकेटपटूचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. प्रियाजित घोष असं या मृत क्रिकेटपटूचं नाव आहे. जिममध्ये व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका आला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. मकाऊ बॅडमिंटनच्या ओपन पुरुष दुहेरीतून लक्ष्य सेन आणि तरुण मानेपल्लीचं आव्हान संपुष्टात आलेलं आहे. सेमीफायनलमध्ये लक्ष्य सेन सोळा एकवीस, नऊ एकवीस अशा सेटमध्ये पराभूत झाला. तर मलेशियाच्या बॅडमिंटनपटूनं तरुण मानेपल्लीचं आव्हान एकवीस एकोणीस, सोळा एकवीस आणि सोळा एकवीस यानं परतवून लावलंय. भारतीय निवडणूक आयोगानं मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांचं वार्षिक मानधन दुप्पट करण्याचा आणि बी एल ओ पर्यवेक्षकांचं मानधन वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मतदार नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांना प्रथमच मानधन दिलं जाणार आहे. पीएमपीएलचे नवे अध्यक्ष पंकज देवरे यांनी पीएमपी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात करण्याचे निर्देश दिलेले आहेत. श्रेणी एक आणि दोन मधील अधिकाऱ्यांच्या वेतनातून दरमहा दोन हजार रुपये तर श्रेणी तीन आणि चार मधील कर्मचाऱ्यांच्या वेतनातून एक हजार रुपये कपात करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र कामगार संघटनांनी याला तीव्र विरोध केला आहे. पुणे दुबई दूरच्या स्पाइस जेट विमानाला गेल्या सात दिवसांपासून अर्धा ते अडीच तास सतत उशीर होत असल्यामुळे प्रवाशांनी संताप व्यक्त केलेला आहे. प्रवाशांना विमानतळावर तात्काळ थांबावं लागतंय. आंतरराष्ट्रीय विमानसेवेचा दर्जा असूनही प्रशासन आणि कंपनीकडून कोणतीही ठोस माहिती दिली जात नसल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी आहे. विमानतळांवर तस्करी दरम्यान कस्टम विभागाकडून पकडल्या जाणाऱ्या प्राणी पक्ष्यांना संबंधित विमान कंपनीद्वारेच परत पाठवण्याचे आदेश नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं दिलेले आहेत. प्राण्यांची विमानातून तस्करी करून मुंबईमध्ये आणले जातात. कारवाई दरम्यान सुटका केलेल्या प्राण्यांची देखभाल आणि परतीचा प्रवासाचा खर्च विमान कंपनीनंच उचलावा असे आदेशही देण्यात आले. पुण्यामध्ये सीएनजी आणि इलेक्ट्रिक बस नंतर आता पीएमपीएलच्या ताफ्यामध्ये लवकरच हायड्रोजनवर चालणाऱ्या बसेस येणार आहेत. प्रायोगिक तत्वावर दोन हायड्रोजन बस पुण्यामध्ये धावतील. पीएमपीचा हा निर्णय पर्यावरणपूरक सार्वजनिक वाहतूक प्रणालीच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे.
पुण्यामध्ये पीएमपी बसच्या तिकिटातील अपहार केल्यामुळे सेहेचाळीस वाहकांवर कारवाई करण्यात आली आहे. मोबाईलवर बोलणं, सिग्नल तोडणं, फेरीमध्ये बदल करणं, वाहतूक भंग करणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली असून दोन हजार एकशे पन्नास कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. पुणे विभागामध्ये तेरा ठिकाणी नवीन गुड्स शेड्स उभारल्या जात आहेत. त्यामुळे पेट्रोलियम पदार्थ, ऑटोमोबाईल्स आणि साखर सारख्या वस्तूंच्या मालवाहतुकीला चालना मिळणार आहे. मालाची चढउतार अधिक वेगानं होणार आहे, तर मालवाहतुकीचा वेग आणि रेल्वेचा महसूल दोन्ही वाढणार आहेत. पुणे रेवा दरम्यान नवीन विशेष एक्सप्रेस चालवली जाणार आहे. त्यामुळे मध्य प्रदेशात जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. या गाडीला दौंड, कोपरगाव, मनमाड, नागपूर, गोंदिया यासारख्या प्रमुख स्थानकांवर थांबा देण्यात आलाय. कुर्ला कारशेडमध्ये साध्या लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजा असलेला एक डबा तयार करण्यात आलाय. त्यामुळे लटकंती टळणार आहे. मात्र गर्दीच्या वेळी हवा खेळती राहण्यासाठी वायुविजन आणि विशेष कोणतीही व्यवस्था या डब्यामध्ये करण्यात आल्याचं दिसत नाहीये. पुण्यातील गणेशोत्सवामध्ये यंदा विसर्जन मिरवणुकीमध्ये कोण लवकर सहभागी होणार यावरून गणेश मंडळांमध्ये मतभेद आहेत. यंदा मानाच्या गणपती आधीच शंभरहून अधिक मंडळानं एकत्रित सकाळी सात वाजता निघण्याचा निर्धार केलाय. छत्रपती संभाजी महाराज यांचे सुपुत्र थोरले शाहू महाराज यांचं जालन्यामधली पारध गावात स्मारक उभारलं जाणार आहे. स्मारकासाठी दहा दिवसांमध्ये जागा निश्चित करून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेत. या स्मारकासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी खर्च करणं अपेक्षित आहे. जळगावमधील चोपडामध्ये एकलव्य संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावर भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. लैंगिक छळ करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह तीन पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. राज्यामध्ये किडनी सहित लिव्हर, हृदय आणि इतर अवयवांची प्रतीक्षा असणाऱ्या रुग्णांची यादी वाढत असतानाच त्या तुलनेमध्ये अवयवदानाची गती मात्र संथ आहे. राज्यामध्ये सध्याच्या घडीला तब्बल सात हजाराहून अधिक रुग्ण किडनीच्या प्रतीक्षेत आहेत. राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्तानं अवयवासंदर्भात जनजागृतीचा वेग वाढवण्याची गरज तज्ज्ञ व्यक्त करतायत. शहापुरात खासदार सुरेश म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक झाली. भावली धरण प्रकल्पातील अडचणींवर चर्चा करण्यासाठी ही बैठक झाली. या बैठकीमध्ये भावली बाधित शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. मुंबई गोवा महामार्ग आणि त्याच्या दुरवस्थेवरून उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा वैतागलेत. मुंबई गोवा महामार्गाला साडेसाती लागल्याचं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. तर या महामार्गाचं काम लवकरच पूर्ण करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
सांगलीमध्ये द्राक्ष बागायतदार संघटनेची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये चिनी बेदाण्यावर बंदी घालावी आणि चिनी बेदाणा विकणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर येत्या सहा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय सुद्धा शेतकऱ्यांनी घेतलाय. कोल्हापुरातल्या वर्षानगरमध्ये भर नागरी वस्तीमध्ये प्रस्तावित असणाऱ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला नागरिकांनी विरोध केलेला आहे. प्रकल्पाचं काम सुरू करण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी सुनावलेलं आहे. यावेळी अधिकारी आणि नागरिकांमध्ये जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. गोंदियामध्ये जुलै महिन्यामध्ये दोन वेळा पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. या परिस्थितीच्या नुकसानाचा प्राथमिक आकडेवारी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेली आहे. या एका महिन्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला तर पंधरा जनावरं दगावली होती. त्याचबरोबर सातशे वीस घरांचंही नुकसान झालं. अकोल्यामधील अकोटमध्ये लोड शेडिंगच्या विरोधात आक्रमक होत महावितरणच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे या कार्यालयामध्ये एकच गोंधळ उडाला. तर सरकारी मालमत्तेची तोडफोड केल्या प्रकरणामध्ये सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. मुंबई कोलकाता विमानामध्ये सहप्रवाशाला मारहाण करणाऱ्या प्रवाशाला इंडिगोनं शनिवारी तिच्या सर्व उड्डाणांमधून बंदी घातलेली आहे. सुरुवातीला बेपत्ता असल्याचं समजले जाणारे हे पीडित कुटुंब आता रेल्वेनं आसामला घरी परतत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुंडलवाडीमध्ये चाकून वार करून एका व्यक्तीची हत्या करण्यात आली. जुन्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती मिळते. या प्रकरणामध्ये कुडक पोलीस ठाण्यामध्ये संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल झालाय. वर्ध्यामध्ये पोलिसांनी चार दरोडेखोरांना अटक केली आहे. या आरोपींकडून तीन बंदूक आणि एक्केचाळीस हजार असा रोख मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या दरोडेखोरांनी नागपुरामध्ये दरोडा टाकलेला आहे आणि वर्ध्यामध्ये ते आलेले होते. बीड जिल्ह्यातील आष्टीचा खळकट परिसरामध्ये हॉटेल मालकानंच कामगाराचा खून केल्याचा आरोप कुटुंबियानं केलेला आहे. कुटुंबानं आरोपी हॉटेल मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. गुन्हा दाखल होत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा सुद्धा त्यांनी घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशमधल्या वाराणसीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये मोदींनी एकवीसशे कोटी रुपयांच्या बावन्न प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलंय. तसंच बहिणींच्या सिंदूरचा बदला घेण्याचं वचन पूर्ण केल्याचंही त्यांनी म्हटलंय.
माजी खासदार प्रज्वल रेवण्णा याला कर्नाटकच्या विशेष न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. घरकाम करणाऱ्या सत्तेचाळीस वर्षांच्या महिलेवर रेवण्णा कुटुंबाच्या फार्म हाऊसमध्ये बलात्कार केल्या प्रकरणामध्ये कोर्टानं हा निकाल दिलाय. यावेळी जन्मठेपेसहित पाच लाखांचा दंडही त्याला ठोठावण्यात आलाय. प्रज्वल रेवण्णा हा माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू आहे. राजस्थानच्या अजमेरच्या दर्ग्याच्या परिसरामध्ये अवैध बांधकामांवर कारवाई केली जाते. चोवीस तासात दोनशेहून अधिक अनधिकृत घरं आणि दुकानांवर बुलडोझर चालवण्यात आलाय. नोएडामधील एक्सप्रेसवेवर प्रशासनानं मोठी कारवाई करत तीस वर्षांपूर्वीचे बेकायदेशीर बांधकाम जमीनदोस्त केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दोनशे मीटर रस्ता तयार करताना हे बांधकाम अडथळा ठरत होतं.
पाच सात
उत्तराखंडच्या चमोलीमध्ये हेलंगमध्ये डॅम साईटवर भूस्खलनाची घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये चार मजूर जखमी झाले. घटनेनंतर काही वेळापर्यंत परिसरामध्ये भीती आणि अफरातफरीचं वातावरण पाहायला मिळालं. इथे भूस्खलन झालेलं होतं. यामध्ये जीवितहानी झालेली नाही, मात्र काही मजूर यामध्ये जखमी झालेले आहेत.
पूरा आएगा, पूरा आएगा.
Zee चोवीस तास.